एक स्त्री राजाच्या राजवाड्यामध्ये मोलकरीण म्हणून कामाला असते. तिच्याबरोबर तिचा लहान मुलगा रोज जायचा. एके दिवशी काम करत असताना त्या लहान मुलाला त्या राजवाड्यामध्ये एक हिरा सापडतो आणि तो हिरा घेऊन ते लहान मूल आईकडे येतं आणि आईला म्हणतं, आई आई, हे बघ मला काय सापडले. मोलकरीण ओळखते, हा तर हिरा आहे, पण हा हिरा आपण राजवाड्याच्या बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. ती मुलाकडून तो हिरा घेते आणि राजवाड्याच्या बाहेर भिरकावून देते. त्यानंतर काम आटोपल्यानंतर राजवाड्याच्या बाहेर गेल्यानंतर बाहेर फेकलेला हिरा ती शोधते. तो हिरा घेऊन ती घरी येते आणि घरी आल्यानंतर तो हिरा घेऊन ती सोनाराच्या दुकानामध्ये जाते आणि सोनाराला म्हणते, सोनार दादा, मला माझा हा हिरा विकायचा आहे. सोनार ओळखतो, हिला हा हिरा कुठंतरी सापडलेला असेल आणि तिला काय माहिती हा हिराच आहे म्हणून. सोनारही तिच्याकडून तो हिरा घेतो आणि खिडकीतून बाहेर फेकून देतो. त्यावेळेस मोलकरीण म्हणते, काय झालं सोनार दादा? त्यावेळेस तो म्हणतो, अगं हा हिरा कसला, ही तर काच आहे. मोलकरीण घरी निघून जाते आणि मोलकरीण घरी निघून गेल्यानंतर सोनार जाऊन तो हिरा घेऊन येतो आणि तो मौल्यवान हिरा तो एका जोहरीकडे घेऊन जातो. जोहरीकडे घेऊन गेल्यानंतर तो जोहरी ओळखतो, हा अतिशय मौल्यवान असा हिरा आहे, पण त्याची नियत बिघडते आणि तो तो हिरा सोनाराकडून घेतो आणि सोनाराकडून घेऊन तो बाहेर फेकून देतो. सोनाराला म्हणतो, ही काच आहे. ज्या वेळेस जोहरी तो हिरा बाहेर फेकून देतो त्यावेळेस त्या हिऱ्याचे तुकडे तुकडे होतात, हिरा तुटतो काचेसारखा. हे सगळं एक वाटसरू लांबून पाहत असतो आणि तो वाटसरू त्या हिऱ्याला म्हणतो, अरे त्या मोलकरणीनं तुला फेकून दिलं त्यावेळेस तू तुटला नाही, त्या सोनारानं तुला फेकून दिलं त्यावेळेसही तू तुटला नाही, पण आता जोहरीने फेकून दिल्यानंतर मात्र तू तुटला, असं का झालं? त्यावेळेस त्या हिऱ्यानं सांगितलं, त्या मोलकरणीला किंवा त्या सोनाराला माझी किंमत माहिती नव्हती, परंतु जोहरीला मात्र माझ्या किमतीची जाण होती, तरी सुद्धा त्याने मला काच म्हणून फेकून दिलं आणि हा आघात मला सहन झाला नाही म्हणून मी तुटलो. मनुष्याचंही असंच असतं. आपल्या गुणांची जाण असून सुद्धा जेव्हा आपलं मन तुडवलं जातं तेव्हा तो आघात ते सहन करू शकत नाहीत. तेव्हा छोट्याशा स्वार्थापोटी आपल्या जवळच्या माणसाचं कधीही मन तोडण्याचा कोणी प्रयत्न करू नये. समाजामध्ये हिऱ्यासारखी अशी अनेक माणसं असतात, परंतु त्यांचं मन दुखावलं तर त्यांच्यामधले जे गुण आहेत त्याचे तुकडे तुकडे झाल्याशिवाय राहत नाहीत, हे मात्र खरं आहे.